अरे काहीतरी बोल. आता मी या शाळेचा पालक आहे, समजलं का? पण सर्वप्रथम गुरु हा प्रथम लागतो. कुठल्याही गोष्टीला गुरु लागतो. गुरुशिवाय ज्ञान येत नाही. त्यावेळी गुरु हा आपला पहिली पायरी असते, म्हणजे गुरु शिकण्यासाठी. तर प्रत्येक गोष्ट शिकणे गरजेचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला काही ना काही कला यायला पाहिजे. आज आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत, बरोबर ना? तर शेतकऱ्याला वाली कोणी नाही. त्यावेळी आपलं भविष्य आपण घडवायचं, त्यासाठी प्रत्येकाने अभ्यास, त्याबरोबर आपल्याजवळ असलेली कला ही पण जपायची आहे. ठीक आहे. त्यावेळी मी आज तुम्हाला ना दिवाळी निमित्त आपण ज्या वस्तू काही वस्तू वापरतो घरी, म्हणजे आता समजा ही थंडाची बॉटल आहे ना, हे आपण फेकून देतो नाही तर जाळून टाकतो. जाळून टाकली की प्रदूषण होतं. त्यापेक्षा आपण त्याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आता ही बॉटल आहे, समजलं ना?
टाकाऊ कसं
ह्याचा आपल्याला काय बनवायचं आहे? आकाश कंदील. ठीक आहे. हे आकाश कंदील कसं बनवायचं तर मी तुम्हाला दाखवतो. ही बॉटल घ्यायची, ह्याच्या वरचा जो भाग आहे म्हणजे जे प्लास्टिक आहे ते काढायचं. ठीक आहे. Bottle, colour, pen cutter, cutter किंवा पेन कटर, मास्किंग टेप, marker आणि पट्टी. ठीक आहे. एवढं एक बरोबर ना माप असते. हे बघा, लेवलला जायचं, या लेवलने एका जायचं, असं लावायची. ठीक आहे. गिरीने काळजीपूर्वक ती कशी थोडं थोडं ओढत जायचं. डायरेक्ट कापत गेला तर ते वाकडं तिकडे जाणार. हे बघा, हे झालं पूर्णपणे कटिंग. आपण पूर्णपणे कटिंग केलेलं. आता काय करायचं, कलर नंतर मग असा पकडायचा, तोंडाला मास्क लावायचा. ह्या कलर ना, हा कलरमध्ये क्या थंड गॅस तुम्हाला बघायचा आहे. असं पेन ठेवून किंवा अशी मार्किंग करून घ्यायची. ठीक आहे. असं आपण लाईन पूर्णपणे मारीत जायचं.
ठिकाणी आपण कैचीचा वापर करायचा. कैची इथे ना त्या कट झालेल्या भागात घुसवायची कैची. साधारण तुम्हाला दाखवतो. हा कट झालेला भाग आहे ना, कट झालेल्या भागामध्ये एक टोक कैचीचं घुसवायचं असं आणि कैचीने तुम्हाला कटिंग असं करत जायचं बघा हळूहळू. ठिकाणी आपण कैचीचा वापर करायचा. कैची इथे ना त्या कट झालेल्या भागात घुसवायची कैची. साधारण तुम्हाला दाखवतो. हा कट झालेला भाग आहे ना, कट झालेल्या भागामध्ये एक टोक कैचीचं घुसवायचं असं आणि कैचीने तुम्हाला कटिंग असं करत जायचं बघा हळूहळू. म्हणजे त्याला थोडीशी अशी पेनाने जशी आपण मार्किंग केली तसे कट करून घ्यायचा. आता काय करायचं आहे, हा भाग आत हात घालायचा आणि हा भाग जो सेंटर आपण मार्किंग केले लाल पेनाने तिकडे फोल्ड करायचा. हा बघा, असा फोल्ड करत जायचा. हे बघा, इथे लाल पेनाने किंवा कुठला ब्लॅक कलर असेल तो, हे बघा एक दुडायची परत दुसरी दुडत जायची अशा. हे बघा, दुमडीत जायची अशा सेम लाईनला, क्रॉस दुडायची नाही, मग ते दिसताना बेकार दिसणार. कुठे अशी राहिली असेल पट्टी तशी पूर्ण खोलून घ्यायची त्या मार्किंगपर्यंत. ठीक आहे. हे बघा, एवढं मोठं समजलं का? नंतर मग ह्याला आपण तुम्हाला आवडतील त्या पट्ट्या याला खाली जोडायच्या. कशाने लावणार त्या?